सर्किट बेंचच्या लढ्याचे श्रेय सहा जिल्ह्यातील नागरिकांना ॲडव्होकेट व्ही आर पाटील. मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच kolhapurात काल मंजूर झाले. हे सर्किट बेंच अठरा ऑगस्टपासून कार्यान्वित करण्यात येत आहे. हे सर्किट बेंच अठरा ऑगस्टपासून कार्यान्वित करण्यात येणार आहे. kolhapurसह सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि सोलापूर या सहा जिल्ह्यांसाठी सर्किट बेंच असणार आहे. तब्बल त्रेचाळीस वर्षाच्या लढ्याला काल यश आलं. यामुळे वकिलांसह विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतषबाजी आणि साखरपेढे वाटून हा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी kolhapur जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट व्ही आर पाटील म्हणाले,
kolhapur, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सोलापूर या सहा जिल्ह्यांनी गेली अडतीस वर्ष kolhapur येथे खंडपीठ होण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. त्यासाठी बरेच लढे उभा केले होते, आंदोलनं झाली, मोर्चे झाले, बरेचशी हे हे झाल्यानंतर आंदोलनं वगैरे झाल्यानंतर बरेच दिवस आम्हाला यश येत नव्हतं. पण राजर्षी शाहू मा शाहू छत्रपती महाराजांची पुण्याई आमच्या फळाला आली म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण सर्किट बेंच स्थापनेचा जो निर्णय झालेला आहे तो निर्णय फक्त आणि फक्त भारताचे सरन्यायाधीश माननीय नामदार भूषण गवई साहेब यांच्या यांच्यामुळे झालेला आहे आणि त्यांनी मनावर घेतल्यामुळं हे फक्त सर्किट बेंच स्थापनेची ऑर्डर झालेली आहे. यामध्ये फक्त वकिलांनी नाही तर kolhapur, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असू देत, सहकारी संस्था असू देत, सामाजिक संघटना असू देत, जनता असू दे, पक्षकार असू दे, या सर्वांनी मिळून एकत्र लढा दिलेला आहे. आणि या सर्व लढ्याचं जर श्रेय द्यायचं म्हणलं तर एक पहिली म्हणजे सर्किट बेंच स्थापनेचं श्रेय जाईल ते गवई साहेबांना असेल. आणि जो लढा लढा उभा केला आणि लढ्याचं यश म्हणलं तर ह्या सहा जिल्ह्यातील सर्व जनता आणि नागरिक यांचं आहे म्हणलं तर वावगं होणार नाही.
kolhapurातील सर्किट बेंच होण्यासाठी शेंडा पार्क येथे जागा आरक्षित करण्यात आली आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.